अल्लीपूर परिसरामध्ये खूप जास्त प्रमाणात मुसळधार पाणी पडला. परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भागातील शेतकरी लावलेले सोयाबीन व कपाशीचे पीक पूर्णपणे हातातून गेले आहे. परिणामी परिसरातील शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. अल्लीपूर परिसरातील अनेक शेतकरी बांधवांचे सोयाबीन पीक व मराठीचे पीक जमीनदोस्त झाली आहे. या सततच्या मुसळधार पावसामुळे शेतात पाणी साचल्याने पिके सडून गेली आहेत. कपाशीत आकस्मिक मर देखील आली आहे. शेतकऱ्यांनी सांगितले की नांगरणीसाठी दोन हजार रुपये, रोटोव्हेटरसाठी सोळाशे रुपये, सरी पाडण्यासाठी हजार, बियाणे दोन हजार, चार पाळे दोन हजार चारशे, दोन फवारण्या चार हजार रुपये, खुरपणीसाठी तीन हजार, खते चार हजार रुपये आणि ड्रिचिंगसाठी एक हजार पाचशे रुपये अशा प्रकारे प्रत्येक एकरावर सुमारे एकवीस हजार पाचशे रुपयांचा खर्च झाला आहे. मात्र सध्या परिस्थितीत शून्य उत्पन्न मिळणार असल्याने ते चिंतित आहे. चांगल्या प्रमाणात सोयाबीन व कपाशी शेतामध्ये होती, मात्र अचानकपणे मुसळधार पाऊस आला, त्यामुळे पूर्ण शेती उद्ध्वस्त झाली आहे. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गानं हिरावला. सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अल्लीपूर परिसरातील सर्व शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. नगदी पीक समजल्या जाणाऱ्या सोयाबीनचे पीक पूर्णतः नष्ट झाले असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास निसर्गानं अक्षरशः हिरावून नेला आहे. पहिले सोयाबीनवर रोग आला होता, त्यामुळे त्यानंतर येलो मॉक या रोगाचा प्रकोप झाला आणि आता अतिवृष्टीमुळे उर्वरित पीकही पाण्यात गेले आहे. देवांगण परिसरातील जवळपास सर्वच शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. तर प्रशासनानं झालेल्या नुकसान भरपाईचा सर्वे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी परिसरातील शेतकरी बांधव करीत आहे. न्यूज एक्सप्रेसकरिता वर्धेवरून सतीश काळे यांची रिपोर्ट.